श्री स्वामी समर्थ. स्वतःला इतकं बदला की जे नाव ठेवत होते ते पाहत राहतील. जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिडून ओरडायला लागतो किंवा बोलायला लागतो, तेव्हा समजून घ्या की हद्दपार झाली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी हसून उघडा. वेळ आणि श्वास पैशापेक्षा सुद्धा जास्त किमती आहे. जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चाला, कारण जागेजागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले आहेत. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आयुष्यामधून डिलीट करा. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशाची नाही तर एका चांगल्या मनाची पण गरज असते. एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमीच तुमच्याबरोबर राहणार नाही. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या की तो माणूस चालाक आहे आणि तो कोणाचाच नाही. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे, ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल थोडा विचार करून द्या. आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर परत तो तोडून टाकतात. समजूतदार माणसाचे डोकं चालतं आणि असमज माणसाची जीभ चालते. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणे चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दाबाल लोक तुम्हाला तेवढे दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांना आवडतो. काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटर असते. ते समोरच्याबरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्यांच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कोणीही मूर्ख बनवू शकते. पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसाच सगळं काही आहे या जमान्यामध्ये. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखांमध्ये सुखाची वेळ नक्की येते. कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल. झोप आणि निंदा करण्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. माहिती नाही का पहिल्यासारखे आता काही चांगलं वाटत नाही. जेवढे जास्त हसण्याचा प्रयत्न करू तेवढे जास्त रडू येते. त्यांच्याबरोबर तर आपण लढू शकतो जे सरळ सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं काय करायचं जे हसून कपट कारस्थान करतात.
आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळेच चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकार आहे. जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परक्यासारखं वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती आपली वाटत नाही. कर्ज तर फेडता येते, पण उपकार कधीही फेडता येत नाहीत. लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलत सुद्धा नाहीत आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्याला हलवून हलवून विचारतात, अरे तू बोलत का नाही? जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर टाळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांची येते. जगामध्ये लोकांचा माझा तो माझा सांगत राहतो, तो कोणाचाच नसतो. जर वर्तमान काळात खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. चुकीची लोक तेव्हा जिंकतात जेव्हा बरोबर लोक गप्प बसतात. ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधीही होणार नाही. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगलं बनवा. जिथे तुम्ही राहता तो जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणं चांगलं असतं. ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून काहीही मिळणार नाही. विश्वास ही अशी एकच ट्रॉफी आहे जिला जिंकल्यानंतर माणूस बऱ्याचदा तोडून टाकतो. अशा लोकांपासून दूर राहणंच ठीक आहे ज्यांना तुमच्याजवळ असण्याची कदर नाही. खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधांवर ठेवतो. पैसे उधार द्या, पण खूप विचार करून, कारण स्वतःचेच पैसे भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन त्याचं डोकं असतं. ते पकडून पकडून त्याचकडून आठवणी समोर आणतं ज्या तुम्हाला त्रास देतात. प्राणी मार खाऊन पण वफादार असतात आणि माणूस प्रेम मिळून पण गद्दार असतो. बुद्धिमान फक्त तेच नसतात ज्यांना फक्त बोलणं माहिती असतं. खरे बुद्धिमान तर ते असतात ज्यांना माहिती असतं कुठे गप्प राहायचंय. तुम्ही जेवढे सरळ, साधे आणि प्रामाणिक असाल तेवढे चतुर आणि बेईमान लोकांकडून फसवले जाल. आरशाची काच खूप कमजोर असते, पण खरे चेहरे दाखवायला ती कधी घाबरत नाही. बोलणं खराब असणं डोकं खराब असण्याचे पहिले लक्षण आहे. मोठा तोच असतो जो छोट्या लोकांची दुःख आणि अडचणी समजून घेतो. तुमचे विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर लोकांना विचार करावा लागेल. नेहमीच गमतीत बोललो असं बोलून लोक मनातील खऱ्या गोष्टी बोलून जातात. स्वतःमध्ये इतका स्वाभिमान नक्कीच असला पाहिजे की लोक तुम्हाला कमी समजणार नाहीत. आयुष्यामध्ये जर काही गोष्टी मिळवायच्या असतील तर तुमचं पूर्ण लक्ष आणि मेहनत त्या गोष्टीवर लावा. विश्वास ठेवा, त्या गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळतील.
तुम्ही नेहमी विचार करता की कुणाला तुमच्या बोलण्याने वाईट वाटू नये, पण कधी कोणी याचा विचार केला का की त्यांच्या बोलण्याने तुम्हाला वाईट वाटू शकते? कोणत्याही गोष्टीचा खोटा मोठेपणा आणि दिखावा माणसाला कर्जामध्ये लोटतो. तुमची आर्थिक स्थिती नेहमी लपवून ठेवली पाहिजे, कारण तुमची परिस्थिती चांगली असेल तर लोक तुम्हाला उधार मागायला येतील आणि तुमची आर्थिक परिस्थिती वाईट असेल तर लोक तुमची इज्जत करणार नाहीत, तुमची साथ देणार नाहीत. त्यामुळे नेहमीच आपले सुख आणि दुःख आपल्या जवळच ठेवले पाहिजे. रावणाच्या आयुष्यापासून एक गोष्ट नक्कीच शिकायला मिळाली की भाऊ असो किंवा मित्र, आपले सिक्रेट गोष्टी आपल्यापर्यंतच ठेवायला पाहिजेत. फळांपासून हे शिकले पाहिजे की फळाला मीठ लावलं तर त्याचा स्वाद वाढतो आणि माणूस एक असा आहे की ज्याने कितीही गोड खाल्लं तरी तो कडूच बोलतो. माणूस सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करून इतकं थकत नाही जितकं चिंता आणि रागामुळे थकून जातो. कोणी तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा वरचढ आहात. संबंध ईश्वराबरोबर चांगले ठेवले तर तुम्हाला कोणाचीही गरज पडणार नाही. तुम्ही स्वतः सगळ्यांसाठी गरजेचे बनताल. डोळ्यातील अश्रू आणि मनातील दुःख कोणालाही समजत नाही. आयुष्य तुम्हाला तिथेच अपमानित करते जिथे तुम्हाला चांगल्या गोष्टीची अपेक्षा असते. आयुष्य जगण्यासाठी मिळालं आहे, लोक काय म्हणतील असा विचार करून वाया घालवू नका. आपण नेहमीच ऐकतो की गुगलवर सगळं मिळतं. कुठेही इमानदारी आणि वफादारी मिळाली तर लोकेशन सगळ्यांना पाठवा. अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आपल्या आयुष्यातील काही गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेल्या आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवावे आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.